जिल्हा परिषद असतील आणि पंचायत समितीच्या रुलारी सुरू झालेत अतिशय मैसर तालुक्यातील वातावरण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आहे आणि निमगाव जिल्हा परिषद गणातील गणातून आपली नावाची जनमतातून चर्चा होते परंतु आपण गप्प का मी एक भारतीय जनता पार्टीचा जबाबदार पदाधिकारी आहे किंवा मंडळाधी शाख पदावर काम करत आहे पक्षाला कुठेही त्याची प्रतिमा मलिन होणे असे भूमिका घेऊन पक्ष मिळतील त्याच्यावरती आपण काम करणं ते माझी जबाबदारी आहे जन्मानातून माझी लोकांच्या मधून तुम्ही म्हणता तसं अनेक लोकांचं मला फोन येत आहेत लोकांचं प्रतिक्रिया तसं येतात की तुम्ही का तयारी करतात तुम्ही का गप्पा आहे तुम्ही कामा इतके वर्ष तुम्ही काम करताय कंटिन्यूअस चळवळीत काम केलेलं आहे दोन हजार अकरापासून तुम्ही प्रत्येक आंदोलनामध्ये चवळी नदी आहे भारतीय जनता पार्टी चांगलं काम करत आहे भारतीय काळामध्ये तर लोकांची इच्छा आहे भारतीय जनता पार्टीचं उमेदवार देतील त्याचं काम करणं आमचं माझं काम आहे शेवटी जनतेच्या मनात आहे मी उमेदवार मी उमेदवार दिली तर मी शंभर टक्के पार्टीचं शब्द पडणारच आहे किंवा पार्टीचं मी आदेश पडणारच आहे आपण कडूच गावामध्ये कोविड काळा असते ज्या ज्या वेळेस अनेक संकट येतात त्यावेळेस आपण प्रभावीपणे त्या गावामध्ये काम करण्याचं काम केलं कोविड काळामध्ये आपण अन्नधान्य किती के वाटप okay. केलं हो काय सांगाल त्याबद्दल नाही आता काय मदत केलेली काय सांगावं कोणाला पण ते लोकांना माहिती आहे मदत केली आपलं पहिल्यापासूनच सर्वसामान्य शोषित वंचित पीडित दलितांना न्याय मिळवून देण्यासाठी गरजू गरजवंतांना जो आपल्या आपली जेवढी क्षमता आहे हा मताने हाताने त्यांना मदत करणे आपली पहिल्यापासूनच भूमिका असते त्यामुळे ते मदत केलेली काय कोणाला सांगायची नसते पण ते करत आरोग्य लोकांमध्ये चर्चा आहे आणि जेव्हा जेव्हा लोकांना काही अडचणी येते तसं रामजी सतपती साहेबांचा आम्ही आदर्श मानून त्यांचं कामाची पद्धत पाहून पा आणि अजिबात कुठेही संकोच ठेवत नाही आणि कुठल्याही प्रसंगाला आम्ही सामोरे जातो लोकांना कुठल्याही प्रसंगीला आम्ही मदत करतो विधानसभेला असेल काल परवा झालेली आपली नगर परिषद या निवडणुकीमध्ये आपण माझ्या आमदार राम यांच्या खंड्याला खंडा लावून एक प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम आपण निष्ठेने केलं आणि तेच निष्ठेचं काम जर फळाला आलं तर आपण काम करणार हो नक्कीच फळ मिळावं म्हणून काम करत नाही आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याबाबत संधी नक्की मिळते आज मिळेल उद्या मिळेल केव्हाही मिळेल पण संधी फळ मिळेल म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये कोण काम करत नाही फळ मिळेल ही अपेक्षा आहे पण जे पार्टी आदेश देईल ते आम्ही पाळू पण निमगाव जिल्हा परिषदेमध्ये आपलं राजकीय गणित कसं असलं आहे निमगाव जिल्हा परिषद जिल्हा परिषद गटामध्ये गणितांचं भारतीय जनता पार्टी नक्कीच झंडापड केलं कारण प्रत्येक गावामध्ये आमचा संपर्क आहे प्रत्येक गावामध्ये आम्ही दौरे केलेली आहे प्रत्येकाने भेटलेलो आहे अ अंतर्गत आमच्या भारतीय जनता पार्टीचा सर्वे असतो सर्वे मध्ये हे आपल्या नाव अ टॉप आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद पंचायत सदस्य हे निमगाव गावामधून गटामधून नक्कीच भारतीय जनता पार्टीचा होईल आता निमगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपण म्हटलं की भारतीय जनता पार्टीचा झेंडा नक्कीच पडतो तसं पाहायला गेलं तर निमगावचे माजी जिल्हा परिषद सदस्य के के पाटील आहेत ते आता सध्या भारतीय जनता पार्टी सोबत आहेत परंतु माजी राम सातपुते यांचं नेतृत्व मान्य करताना दिसत नाही किंवा त्यांच्यासोबत कुठेही दिसत नाही काय सांगाल त्याबद्दल त्यांचा तो अंतर्गत विषय असेल वरिष्ठ लेवलचा मी काही छोटा कार्यकर्ता त्यांच्याबद्दल मी बोलू शकत नाही पण नक्की आम्हाला विश्वास आहे की ते भारतीय जनता पार्टीचं काम करतील किंवा त्यांना अंतर्गत का आपण पाठिंबा देतील वरून त्यांचं काही असेल तर ते एवढं मोठ्या लोकांवरती पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यावरती मी बोलू शकत नाही त्याच्याबद्दल आता आपण कोविड का काळामध्ये असेल दुष्काळामध्ये असेल अनेक परिस्थितीमध्ये लोकांची कामं केले लोकांचं जनमत आहे की आपण आग्रहाने आपण ही मागणी पक्षाकडे करा की आपल्याला निमगाव गोरुडवाडी गणातून आपल्याला उमेदवारी मिळावी परंतु आपण गप्प का कुठे पक्षाकडे पक्षा आपण आग्रह करत नाही तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी मिळावी नाही सुट्टी पक्षाला तर पक्षाने इच्छुक उमेदवारांचे बैठका होतीलच त्यावेळेस नक्की आम्ही मागणी करू उमेदवारीची अजून का तशा बैठका झाल्या नाहीत इच्छुक उमेदवारीची बैठक होईल तेव्हा तेव्हा आम्ही इच्छुक यादीमध्ये नाव देऊ लोकांची जशी मागणी आहे त्याप्रमाणे आपण हे लोकांचं उत्साह वाढल अशा पद्धतीनं आपण हे काम केलं पाहिजे लोकांची शाच्याप्रमाणे आपण ही मागणी केली पाहिजे आपण ही लढलं पाहिजे आपण लढाव कार्य करत आहे पहिल्यापासूनच लढण्याची आपल्याला क्षमता आहे आहेकुलाचे प्रश्न अनेक वर्षापासून जागे अभावी पेरली काय तर त्याच्यासाठी आम्ही गावठाण विस्तार आठशे एक गट नंबर जमीन आणि गायरान जमीन दोनशे शहाऐंशी गट नंबर त्याच्यामध्ये अनेक आता भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून ग्रामीण विकास मंत्री जयप्रमा भाऊ गोरे आम्ही असे घरकुलांना बजेट दिलेलं आहे निधी दिलेला आहे किंवा जास्त प्रमाणात घरकुल आहेत लोकांना त्या लोकांच्या जाग्या अभावी त्यांना घरकुल बांधता येत नाही तर ह्यासाठी आम्ही योजना आखलेली आहे की जी सरकारी जा, शासकीय जागा आहे ती आम्हाला घरकुलासाठी जो हे ही आहे भूमिहीन आहे तो कुठल्याही समाजात जाती धर्माचा असू द्या प्रत्येकाला भूमिहीन लोकांना जागा मिळाली पाहिजे त्यांना घरकुल्स बांधण्यासाठी ती जागा उपलब्ध करून देण्याचं आम्ही काम करत आहे कंटिन्यू खुरुज गावासारख्या ठिकाणी कीटानं मोठं झालं पाहिजे यम्ससारखं हॉस्पिटल झालं पाहिजे मुंबईसारख्या आता रामबाव सातपुरी साहेबांना मुंबईला जाऊन पुण्याला जाऊन सगळ्या इथल्या जा, आरोग्यच्या जो समस्या आहेत ते तिथं जाऊन त्यांच्या ऑपरेशन करावं लागतात तर आमची ही मागणी आहे की राम सातपुरी साहेबांना सुद्धा स्वप्न आहे की माळसर तालुक्यामध्ये मोठं हॉस्पिटल व्हावं आणि ते खुडूचमध्ये व्हावं आमच्या गावामध्ये व्हावं शासकीय जमीन आहे आमच्या भागामध्ये ती शासकीय जमीन आम्ही त्यांना दाखवून देऊ तिथं रामसर पोलिसांना आम्ही विनंती करू बरोबर की आम्हाला तिथं मोठं यमसारखं हॉस्पिटल द्या जेणेकरून कुठलंही आजाराचं ऑपरेशन फुकट मोफत आणि आमच्या भागामध्ये झालं पाहिजे एक वर्षापासून आम्ही शासकीय जमिनी विविध योजनांसाठी ग्रामपंचायतची आम्हाला मिळावी त्यासाठी आम्ही बरेच वर्षापासून मागणी करतो पण ते राजकीय पुढारी मोहिते पाटील यांनी त्यांच्या पदाचा गैरफायदा घेऊन भारतीय जनता पार्टीतून राहून आमच्या असताना असतानासुद्धा मोहिते पाटलांनी आमची जमीन जीवकृत केली सर्वसामान्य गोरगरिबांना आम्ही जमीन जे आमच्या गावासाठी आमच्या वाड्यावस्थेसाठी गणजवाडी डोंबोवाडी खोडूस तरंगफळ हे जवळच्या वाड्यावस्थे आहेत ह्या गावांच्या मध्ये भागी ही जागा होती तर हे जागा आमच्या गावांच्या उपयोगी यावी ह्यासाठी आम्ही ती मागणी करत असताना ते मोती पाटलांना समजली मागणी आणि त्यांनी ती गिफ्टूच केली जागा ती आमची हडपतील जागा राहिलेली जागा ती आम्ही शंभर टक्के मिळवू ते जागा मंत्री मोदींकडं झालेले आहेत आणि ते आम्ही नक्कीच मिळवू त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला जनता ही अं बरगोज मताने मतदान करणार आहे मोती पाटलांवरती की प्रत्येक ठिकाणी ज्या संस्था उभा केल्या ज्या फॅक्टरी उभा केल्यात कंपनी उभा केल्यात ते सर्व घेतले जमिनी आणि घेतल्या जमिनी महागारे घेताना सुद्धा मूळ मालकाला संस्था निघाली तर त्या मूळ मालकाला न देता इतर कोणा त्यांना आवाहती करणे इतर कोणा तरी जास्त पैशांनी देणे जमीन अशा प्रकार त्यांच्याच कार्यकर्ते आवाहती घेऊन होत केल्या तर हे सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी ही प्रवृत्ती नाही उत्तम जाणकारांचं पुनर्व उत्तम जानकारांनी त्याच्यामध्ये मोहितेपाटलांचेच गुण घेतलेले आहेत उत्तम जाणकारांनी सुद्धा चांदापूर कारखान्यासाठी साठी जमिनी शेतकरी सा जे घेतले त्यांचे सभासद पैसे दिले दिलेले आहेत सर्वसामान्यांच्या गळ्यातलं मोडून लोकांनी लो पोट मारून पोटाला चिमटा घेऊन त्यांनी कारखानावर बघायला मोहितीपाटलांना आपल्या मोतीपाटलांच्या विरोधात एक मोठा कारखाना तयार होते म्हणून उत्तम जानकारांसाठी लोकांनी मदत केली तर त्या कारखान्याचा त्यांनी निलाव केला आणि दुसऱ्या कुठल्या तर कंपनीमध्ये कारखाना विकून टाकलेला आहे त्याचा स्वाभिमान विकले विकलेला आहे त्यामुळं उत्तमराव जानकर सुद्धा हे निमगाव जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये मोहिते पाटलाचा आणि उत्तम जानकरांचा नक्कीच पराभव आहे त्यामुळं जो नाराज वर्ग आहे मोहिते पाटील असेल किंवा जानकरावरती त्याचा फटका त्यांना बसून भारतीय जनता पार्टीला फायदा होईल का हो तो नक्कीच फायदा भारतीय जनता पार्टीला फायदा होईल पण भारतीय जनता पार्टी कुणाची टीका करून टिप्पणी करून आम्ही जास्त प्रमाणामध्ये मत घेण्याचा प्रयत्न करणार पण आमचं व्हिजन आम्ही सांगू आमच्याकडे विजन आहे आम्ही काही लोकांसाठी करणार आहे आणि काही केलं पाहिजे आम्ही लोकांसाठी विकासाची कामं करणार आम्ही विजन घेऊन भारतीय जनता पार्टीचं उतरणार आहे निवडणुकीमध्ये आता जर पण आहे की पक्षाकडे जर उमेदवारी दिली तर विकासाचं विजन घेऊन आपण निवडणूक लढणार यस विकासाचं विजन घेऊन आम्ही निवडणूक लढवणार धन्यवाद